नमस्कार, मी कवयित्री प्राध्यापिका जयश्री चव्हाण काव्यपरीस जयश्री official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपला महाराष्ट्र ही थोर संतांची, शूरवीरांची आणि वीरांगना यांची भूमी आहे. राणी ताराबाई, राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अशा लढवय्या स्त्रियांनी लढाईत पराक्रम गाजवला आहे. नवरात्र हा दुर्गेचा उत्सव आणि स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. स्त्री शक्तीचा हा जागर आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात दुर्गेच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. परिस्थिती कशीही असो, त्या परिस्थितीला स्त्री खंबीरपणे तोंड देते. या नवरात्रीनिमित्त अशीच एक माझी प्रेरणादायी कविता. कवितेचं शीर्षक आहे वीरनारी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कोसळले जरी आकाश मजवर मी न हरणारी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कोसळले जरी आकाश मजवर मी न हरणारी. येईल जरी अग्निकल्लोळ मजवर, येईल जरी अग्निकल्लोळ मजवर मी न डगमगणारी. येईल जरी अग्निकल्लोळ मजवर मी न डगमगणारी. अरिष्टाला मी न घाबरणारी, मी लढणारी. अरिष्टाला मी न घाबरणारी, मी लढणारी. शत्रूच्या उडवून माना मी गाजवीन तलवारी. शत्रूच्या उडवीन माना मी गाजवीन तलवारी. समरांगणीही मी देईन टक्कर, मी रणरागिणी. समरांगणीही मी देईन टक्कर, मी रणरागिणी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कोसळले जरी आकाश मजवर मी न हरणारी, मी न हरणारी. मी दुर्गा मी अंबा आणि जगदंबा. मी दुर्गा मीच अंबा आणि जगदंबा. मी काली महाकाली आणि भद्रकाली. मी दुर्गा मीच अंबा आणि जगदंबा. मी काली महाकाली आणि भद्रकाली. समरांगणीही मी देईन टक्कर, मी रणरागिणी. समरांगणीही मी देईन टक्कर, मी रणरागिणी, मी रणरागिणी. शीलवान मी धैर्यवान मी. शीलवान मी धैर्यवान मी शौर्यवान मी. शीलवान मी धैर्यवान मी शौर्यवान मी. ज्योतिर्मय मी वीरनारी. ज्योतिर्मय मी वीरनारी. कितीही संकटे येतील मजवर मी न खचणारी. कोसळले जरी आकाश मजवर मी न हरणारी. शीलवान मी शौर्यवान मी धैर्यवान मी. ज्योतिर्मय मी वीरनारी. ज्योतिर्मय मी वीरनारी. ज्योतिर्मय मी वीरनारी.
माझ्या मृदगंधा या काव्यसंग्रहातील ही कविता माझ्या सर्व मैत्रिणींना नक्कीच प्रेरणा देईल. आपणा सर्वांना ही कविता कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.